त्याला गोरक्षक म्हणायचं नाही, गोभक्षक. त्यावेळी काय गोरक्षक होते? मग गोशाळावाला परत विकतोया, तर गोभक्षकवाला आडवा येतोया. शेतकरी चळवळीमध्ये गेले 40 वर्षाचा काळ आता होत आला, या ठिकाणी आम्ही काम करत आहोत. मी आपला फार वेळ घेणार नाही, पण काही शेतकऱ्यांना, काही लोकांना प्रश्न पडला असेल की सदाभाऊ या भूमिकेमध्ये का आले आणि ती भूमिका मला समजावून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्याचा जोडधंदा हा पशुपालनाचा आहे. आज शेतकऱ्याच्या घरामध्ये दर 10 दिवसाला जर कशाचे पैसे येत असतील तर त्या दुधाचे पैसे येत असतात. त्या दुधाच्या पैशावरती शेतकऱ्याचा प्रपंचाचा गाडा चालत असतो. मग तो पिठाच्या चक्कीवाल्याचे पैसे भागवतो, दुकानदाराची उधारी भागवतो आणि त्यातून एखादं संकट घरावरती आलं, घरामध्ये जर कोण आजारी पडलं, घरामध्ये जर घर बांधायचं असेल, पाहुण्याला 4-2 पैसे लागणार असतील, लेकरांचं शिक्षण असेल, तर शेतकरी दावणीचं जनावर, मग ती गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल, तो बाजाराला विकतो आणि त्यातून त्याची गरज भागवतो. अशा पद्धतीनं हे चक्र वर्षानुवर्ष चाललेलं आहे आणि या शेतकऱ्याच्या चक्रामध्ये कोणतरी आता अडथळा आणत आहे. बाबांनो, काही लोक म्हणत आहेत की गाय ही आमची माता आणि तिला तुम्ही कसायाच्या दावणीला बांधणार का? मी या लोकांना सांगतो की माझ्या शेतकऱ्यानं कधीही देशी गाय, खिल्लार गाय ही बाजारावरती विकायला आणली नाही. हा हजारो वर्षाचा इतिहास आहे, हजारो वर्षाचा. मी तुम्हाला विचारतो, कधी देशी गाय आपण बाजारला घेऊन आलो का?
कधी खिल्लार गाय बाजारला आणली का? अरे देशी गायची, खिल्लार गायची कधीच विक्री होत नाही. आम्ही एकमेकाला देशी गायची पाडी पाळायला, सांभाळायला आम्ही देतो. आणि या लोकांनी ज्यावेळी गाड्या अडवायला चालू केल्या, मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो, मला धमक्या यायला सुरू झाल्या. अरे धमक्या कुणाला देता? शेतकऱ्याच्या पोरांना. आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय. तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या ढुंगणात नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. लय गडी भेंडाळली ती, तुम्हीच राहिला या. आणि म्हणून आजची परिस्थिती काय आहे? अरे आज महाराष्ट्रामध्ये गायींची संख्या किती आहे? 1 कोटी 15 लाख. 1 कोटी 15 लाख ह्या गायी कुणाकडे आहेत? ह्या शेतकऱ्याकडे आहेत. गोशाळेमध्ये गायी किती आहेत? राज्यामध्ये 295 गोशाळा आहेत. त्यांच्याकडे गायी किती आहेत? 2 लाख. आणि माझ्या शेतकऱ्याकडे किती आहेत? 1 कोटी 15 लाख. म्हशी किती आहेत आमच्याकडं? 44 लाख. म्हणजे ही संख्या 1.5 कोटीतनं वर गेली. मग 1.5 कोटी जनावर आम्ही सांभाळली, ही काय गोशाळेनं सांभाळली? मी सरकारकडे मागणी करणार आहे, शेतकऱ्याचा गोठा ह्योच गोशाळा, आम्हाला अनुदान द्या, पर जनावराला द्या, कारण आम्ही जनावर सांभाळत आहे. आणि ज्यांना गोशाळा काढून जनावर सांभाळायची हौस आहे त्यांना माझी विनंती आहे, बाबांनो, आम्ही गयाचा गोठा केला, म्हशीचा गोठा केला, आम्हाला शानघाण काढायला रोजगारी लागतोय, गडी लागतोय. आमच्या गोठ्यात तुम्हाला आम्ही गडी म्हणून ठेवायला तयार आहे, या शानघाण करायला घेतो ना. लय हौस आहे ना तुम्हाला गया पाळायची. आणि फुकट फुकट शानघाण करू नका, आम्ही पैसे देतो. अरे बाजारावर आम्ही गाय कोणती घेऊन निघालो? जर्सी गाय, होस्टन गाय, जर्सी गायचा, होस्टन गायचा आम्ही बैल घेऊन निघालो बाजारला.
अरे, होस्टन गायचा बैल शेतावर नांगर नाही ओढत. पूर्वीच्या काळामध्ये 12 बैलाचा नांगर असायचा, तो बैल देशी गायचा असायचा. आता नांगर बंद झाला, नांगर ट्रॅक्टरनं चालली या, अवजार आली. मग या जर्सी गायचा खोंड आम्ही काय करावं, कुठं सांभाळावा, याचं उत्तर द्या. दुसऱ्या बाजूला जर्सी गायला मस्टाईड झाला, जर्सी गाय गाभण नाही ना, तिला व्यापारी 15,000 20,000 रुपये आम्हाला द्यायचा, त्याच्यात 20,000 25,000 रुपये आम्ही घालायचं, नवी गाय आणायचं. आता व्यापारी भाकड गाय विकना, विकत घेना, तो काय म्हणतो, जर तुमची गाय मी 15,000ला घेतली तर गोभक्षकवाला आडवा येतोया, त्याला गोरक्षक म्हणायचं नाही, गोभक्षक. पुन्हा पोलीसवाल्यांना आयतीच संधी आली या, ते पुन्हा 15-20 हजार रुपये मागतया, नाही दिलं तर पुन्हा ती गाय गोशाळेत सोडायची, मग गोशाळावाला परत विकतोया, मग आम्ही कोर्टात जायचं. अरे, वर्षानुवर्ष जनावराचं बाजार भरत आहेत, त्यावेळी काय गोरक्षक होते? वर्षानुवर्ष मी सरकारकडे मागणी करणार आहे, तुम्हाला जर बाजारात गायी न्यायला विकायला बंदी घालणार असाल, जर्शी गाय बर का, ते लगेच देशी गायला घेऊन नाचायला लागते ती. बंदी घालणार असाल तर राज्यातले जनावराचे बाजार बंद करून टाका, टाका बंद करून. मगाशी इथं आकडा आमच्या नेत्यांनी सांगितला, 2019 साली गायींची संख्या होती 1 कोटी 40 लाख, आज ती संख्या 1 कोटी 15 लाख, म्हणजे 25 लाख गायींची संख्या कमी झाली. 2019 साली म्हैशीची संख्या होती 56 लाख, आता ती झाली आज 44 लाख. दुसऱ्या बाजूला शेळी मेंढी 1 कोटी 6 लाख, शेळी ती झाली 90 लाख, मेंढी 26 लाख, ती झाली 28 लाख. अरे बाबा, ही संख्या का घटली? एक दुधाला भाव नाही, जनावर पाळायला परवडत नाही आणि तुम्ही विकू देत नाही. शेतकरी जनावर पाळायचा थांबून गेला. 10 गायचा गोठा, 20 गायचा गोठा बंद झाला.
का बंद झाला? तर त्याला ह्यो व्यवसाय परवडत नाही. आता हे गोरक्षक, गोरक्षकाचं लायसन तुम्हाला दिलं कुणी? तुम्ही काय RTO मध्ये जसे एजंट असता तसे तुम्ही एजंट आहे का? तुमचा संबंध काय? गोरक्षक म्हणून घ्यायचा. गाय पाळायची आम्ही, पाणी दाखवायचं आम्ही, वैरण घालायची आम्ही, शानघाण काढायचं आमच्या लेकरा बाळांनी, आमच्या बायाने धारा पाणी करायचं, शेणामुतात हात घालायचा, बँकेचं कर्ज काढून गाय आम्ही घ्यायची, आजारी पडला तर डॉक्टरला आम्ही बोलवायचा आणि ती गाय एवढं केलं आम्ही विकायला निघालो तर मी रक्षक म्हणून याचं म्हणजे ही नवी गब्बर सिंगाची अवलाद या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली आहे, तिला आम्ही ठेचून काढलं. नवी गब्बर सिंगाची अवलाद म्हणजे लेकरू आमचं आणि पाळणा तुम्ही हलवता. अरे लय हौस आहे गायींचं रक्षण करायचं तर या ना आमच्या गोट्यात शेणघाण काढायला, घ्या ना 10-12 गायी सांभाळा. अरे या महाराष्ट्रामध्ये 2 कोटी लिटर दररोज दुधाचं संकलन होतं. हे संकलन कोण करतं? हे संकलन गावगाड्यातला शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार करतो. म्हणून चहामध्ये दूध आहे, म्हणून तुम्ही आईस्क्रीम खाताय, म्हणून तुम्ही दही खाताय, म्हणून तुम्ही ताक पिताय, म्हणून तुम्ही दूध पिताय. अरे आमचा दुधा दुभत्यानं दह्यानं भरलेला गोठा जर तुम्ही लुटायला येणार असाल तर तुम्हाला आम्ही पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात घ्या. काय चालली मस्ती? आठवड्याचा बाजार असला की हे गोरक्षक फॉर्च्युनर गाडीमध्ये येतात, फॉर्च्युनर, आणि रस्त्याच्या कडेला रात्रभर बसतात, टोल नाक्यावर बसतात आणि जनावराची गाडी बाजारला निघाली. अरे शेतकऱ्याच्या गाय आहे, तो बाजारला घेऊन निघालाय, त्याला गरज आहे पैशाची. समोरचा कोणतरी दुधासाठी जनावर खरेदी करणार असतो, लगेच हे गाडीच्या आडवे दत्त. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाठार टोल नाक्यावरती माझ्या गावातला शेतकऱ्याचा पोरगा माझ्याकडं शाळेमध्ये वॉचमॅन म्हणून आहे, तो त्याच्या घरामध्ये प्रचंड सिरियस आजार त्याच्या बायकोला झाला, पैसे नाहीत, 10 गायी दावणीला होत्या, ज्या त्याच्या बायकोना शेणामुतात हात घातला, 20-25 वर्ष जनावराचा गोटा सांभाळला, त्या शेतकऱ्याच्या पोरानं विचार केला, माझी बायको जिवंत राहिली पाहिजे, तिला उपचार मिळाला पाहिजे. चार गायी घेऊन तो बाजारला निघाला. अनेक पुण्य अंगावर असणारे फॉर्च्युनर गाडी लावून रस्त्याच्या कडेला टोल नाक्यावर उभा. गाडी आल्याबरोबर अडवले, ड्रायव्हरला त्याला ऊसाच्या शेतामध्ये नेला, त्याच्या गळ्यावर तलवार लावली, पोटाला सुरा लावला आणि त्याला सांगितलं, तुला 5 लाख रुपये द्यावं लागतील, 5 लाख रुपये. अरे त्याच्याकडे जर 5 लाख असते तर त्याने गायी विकल्या नसत्या. अरे त्याच्या बायकोचे उभे हयात शेणामुतामध्ये गेले. तो गयावया करायला लागला, मला जिवंत सोडा. आणि मग त्यानं पाहुण्या पहिला फोन लावले, गावात फोन लावले, माझा जीव आता धोक्यात आहे, तुम्ही या या खात्यावर पैसे मारा. ऑनलाईन 3.25 लाख रुपये घेतलं आणि 5 वाजता त्या शेतकऱ्याला सोडलं. ऑनलाईन ते कागद माझ्याकडे आहेत, माझ्याकडं सगळं कुटुंब रडत आलं. मी पीआयला फोन लावला, पीआयला सांगितलं हे पैसे परत आले पाहिजेत, ह्यांना अटक करा. अर्धा तास मी फोन लावून झाला असेल तोपर्यंत त्या शेतकऱ्याच्या लेकराला गुंडांचा फोन आला.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.